जिल्हा विभाजन झालं पाहिजे याच्या बाबतीतली भूमिका आम्ही गेल्या अनेक वर्षापासून अगदी 2016-17 पासून मांडत आलेलो आहोत. आणि 2014 मध्ये आपण जर पाहिलं तर ठाण्यामधून पालघर जिल्हा वेगळा काढला, तर त्याच वेळेला आम्ही मागणी करत होतो की जसं ठाण्यामधनं पालघर बाजूला करतायत, पालघर जिल्हा जाहीर करतायत, तर तसं आपला जिल्हा देखील झाला पाहिजे. आज जिल्हा जसा पाहिला तर सगळी धरणं उत्तरेमध्ये आहेत, विमानतळ उत्तरेमध्ये आहेत, शिर्डी शनी शिंगणापूर दोन्ही देवस्थान उत्तरेमध्ये आहेत. त्यामुळे हा दक्षिणेतली बाजू ही दुर्लक्षित राहिलेली आहे. त्यामुळे दक्षिणेला कुठेतरी प्राधान्य मिळालं पाहिजे आणि नगर जिल्ह्याचं विभाजन विकासाच्या दृष्टिकोनातून झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तुम्ही आता याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहात का?
नाही, आम्ही मागणी सातत्याने करत आलोय आणि उद्याच्या काळात देखील करणार आहोत.
आणि उड्डाणपुलाची मागणी केली.
विमानतळ आज जसं आता एव्हिएशन मिनिस्टर म्हणून मुरलीधर अण्णा मोहोळ हे एव्हिएशन मिनिस्टर आहेत, त्यामुळे आमची त्यांनी जसं सांगितलं की जागा राज्य सरकारला द्यावं लागते, त्यामुळं आज या जिल्ह्यामध्ये किंवा दक्षिणेमध्ये विशेषतः इथं अनेक जागा सरकारच्या आहेत, ज्या पडीक जमिनी आहेत, ज्या शेतीच्या कामाच्या देखील नाहीत, जिथं शेती कुठले पीक उगत नाही, अशा जमिनी राज्य सरकारने अक्विजिशन करावं आणि इथं उड्डाण पूल आपलं एक नवीन उड्डाण मंत्रालयाच्या अंतर्गत एक चांगलं नवीन एअरपोर्ट व्हावं अशी आमची मागणी आहे. महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा याचं मातीपूजन आज एक लाल मातीतल्या आखाड्याचा पैलवान जो देशामध्ये केंद्रामध्ये एक मंत्री म्हणून आज देशभरामध्ये काम करतायत अशा मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या हस्ते आज करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच या स्पर्धा महाराष्ट्रातल्या आतापर्यंत झालेल्या 66 स्पर्धा झाल्या आहेत आणि 66वी मुरलीधर अण्णा मोहोळ यांनीच घेतलेली होती, त्यामुळे 67वी महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आहे. त्यामुळे अजून उत्तम कशी होईल, अजून चांगली कशी होईल याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत.